पण यावेळी पण तुम्ही जे केलेला लढा आहे जे आंदोलन आहे त्याचा मोठा परिणाम आता हेमंत काही काही आमदार विकास करू आम्हाला मोठा झाला खाल्ल्याची दाढ झाली त्यामुळे तुमचा आता काही जण चालते त्यांची मराठी नेते त्यांना नावात तुम्हाला पुढं चालून तुम्हाला सभापती होते पंचायती मेंबर होतो तुला जिल्हा परिषद होतो असं म्हणणार आम्ही दाखवणार अरे आमदार जातीचे पूर मरायला

भयानक असेल मराठा समाजाने पूर्ण कसं विद्या द्यायचं प्रायू जाता मराठीचं पहिलं त्याला पक्क पण म्हणजे मराठ्यांच्या विरोधात कुठे जाते विधाचे शर्मा कारण राजकारण मराठा मग तो कोणताही असतो माझं असो तिकडे महाविकास आघाडीचा सगळ्यांच्याच नकर आरक्षण देणार मग आजपर्यंत फक्त आरक्षणावरच सगळे निवडणूक लढवल्या गेल्या म्हणजे आरक्षणाचं हे दाखवायचं आणि त्याच्यानंतर त्याच निवडणुका लढत राहायच्या आणि मात्र निकाल तेच लावायचा लावलाच नाही आतापर्यंत शेतकऱ्यासाठीच केले विकास करू शेतकऱ्याला भाव देऊ कर्जमाफी देऊ सरकारवर सगळेच केले आकडा काय दिलं आहे होणार जाती पाहिजे उमेदवारासाठी आम्ही बोलून जो वळाली की जातीपातीचे त्याच तुम्ही केला का नाही तुम्हीच केला ना ओबीसीतून आरक्षण मराठा जातो तुम्ही म्हणायचं ओबीसी घेऊन आला आणि मत वगैरे मागता मग मराठा मराठी जातीवाद करणार आम्हाला आम्ही जातीवाद करणार नाही ना तुम्ही करणं पण आता ओबीसी आरक्षण मागदा त्यावेळेस करतो मतदानाच्या टायमाला बघतो मला आम्ही जातीवाद येथी घेऊन जातो आणि माझ्या पाच वर्षांनी जातीतून लोक काय आहेत का लोक येणे

आमदारजवळ ठरणार मराठीची तुम्ही जिल्हा प्रमुख जवळ ठरणार तुम्ही मराठ्यांची पंचायत संघटना पंचायत समिती जिल्हा पंचायती असणारे आमचे मराठीचे लोक जिल्हा प्रमुख असणारे मराठीचे मराठीचे आमदार माझे आमदार असणारे त्यांच्या ध्यानात नाही पुढं तुम्हालाही सामना करायचा म्हणून मराठ्याचा तुम्ही मराठ्याच्या पोराच्या बाजूला बघायच्या होईल तुम्ही त्यांना उठं शिकवता काही काही आमदार भाषण करून सांगतात आपल्याला त्यांच्या मता पंच दिला होती सभापती व्हायचे आणि तुम्ही चार जण होता सभापती पंच पाच जास्त करोडं मारता का तुम्हीसाठी म्हणून घराला गेले तुम्ही मराठ्यात आवडता तरी एक आमदार असं भाषण करतो यायचा गाडी दहा टक्के चार आरक्षण दिलंय आपण ते आणला तरी महागाय तिथेच सगळ्या सगळ्यांच्या मार्गात आपण दिलं दाखवून टिकून देतो तू दाखव ना अंमलबाजवून आता सगळेच लोक देणार आहेत ते आता चार तारखेला मी अंमलवडणूक सुरू सहा तारखेपर्यंत सरकारनं नाही दिलं तर पुढच्या आमची निवडणुकीत नाही आता म्हणतो राजकारण मार्ग नाही त्यांनी जर सगळ्याच वेळेची अंमलबाजवणी करू केला चालू तु सगळं जाती विरोधी काम करायचंय त्यांना त्यांचे चार तारीख ते घेऊन पळायचे फक्त ते त्यांचं ही आहे पण मराठा बघतोय कोण बैठकाला येत नाही आपल्याला कोण कार्यक्रमाकडे येत नाही तो कोणत्या पक्षाचा आहे तो भाजपचा मराठा येत नाही आपल्याकडं का शिवसेनेचा मराठा येत नाही आपल्याकडं कोणचं येत नाही आपल्या बैठका कोणत्या चेहरा दिसता नाही आता कोण पक्ष कोण ओढायला लागत आहे आणि त्याला त्याच्यामध्ये जाग द्यायचं आता भाषणातून पण आपल्या आपल्याकडे समाधान घ्यायचे पण पुढं मुक्त ना मराठ्यातून घ्यायचंय ना तुम्हाला मराठ्यात पण घ्यायचं मतदान घ्याच राहते हे सुद्धा तुम्ही तब्येत ठीक नसतानाही तुम्ही अँब्युर करून आता मतदानाचा आणि जण मतदानाच्या दिवशी सुट्टीवर जातात किंवा पुढे राहतात काय ते लोकशाहीचे कायदे त्याला अधिकारी आपण तर केलाच पाहिजे केला पाहिजे যে আগে আপনারা বলনি পরবর্তীতে নাকি আপনারা আমাদের করতে আপনারা জন্ডার করেন আপনারা বলছেন আপনারা করেন এটা আর প্রত্যেক মানে আপনারা বলতে আপনারা বলবেন যে চলে ওই জন্য আমরা কিন্তু অল্প একটু সুন্দর দরবাজা वाला বাইকটা বদলে দিতে পারি معناتে মত করে বলিনি আপাতত आणि नाही तुम्हाला मेटा बिझनेस ॲप आहे फेसबुक ॲपवर करायचं आणखी सांगतो आपण करत नाही याला सांगतो हे ॲप डाऊनलोड कराय पाठी आयडी जमा करायचा त्याच्यावर काळजी करायचं मी कुठंही करा महायुतीला करा काही काहीच म्हणतात माझं म्हणणं काय आहे महायुती आणि महाविकास आघाडी हे दोघेही सारखेच आहेत ते दोघेही सारखेच जाण्याच्यासाठी सारखे जगाचा अर्थ असा नाही की चांगली आहे मला म्हणायचा अर्थ की महायुती आणि महाविकास आघाडी हे दोघेही सारखेचे म्हणजे दोघांनी आमचं वटुळा केलेलं असं मला तर माझ्याला का बीडमध्ये तिला बघतो की आरक्षणाच्या चांगला तो आहे माझ अस मैदानाच्या तुम्हाला वाटतं जातीवादे पाच वर्षात केले विरोध लोक आपला सांगते तुम्ही अगदी जोडता त्या टायमा काम पाऊसाती वाद केला काय केला मग विरोध केला तुम्ही हो शाळा जीव आम्ही बीडच नाही सगळ्या महाराष्ट्राबद्दल बोलतो मी म्हणजे कसं काही नवसायचं नाहीये हे सगळे आतून येत यांना फक्त मराठ्यावर मोठं व्हायचं आमदार व्हायचं मंत्री व्हायचं खासदार होतो आणि मराठ्याला विरोध करायचा ते दोन चार पक्षाचे चौकात सत्ता असेल ती कुलडा येईल ती कुलडा आणि मराठीला विरोध करते हे यांचा व्यवसाय हे त्यांना सांगून जायचं बरं त्यांचं त्यांच्या समाजाला मी कोणकण कसं आहे ना बघा तिथंच काम करेन ना असं सांगून जायचं म्हणजे परत आमचं सदाकडं पाय द्यायला मोकळे आमचं कोणती मी कोणा म्हणायचं त्या

पाडण्यात लय मोठं विधी लय मोठं विधान लागते ना पाडा मला एवढं नाही पाडण्यासाठी नाही तुम्हाला याला करायला मिळू शकत विधानसभेला आपला प्रश्न विधानसभेचे लोकसभेत नाही म्हणून यावेळी चालू मागायचं विधानसभेचे दाखवा आपला काय असतो कारण मुस्लिम समाजाचा प्रश्न समाज घेतला स्वतः बांधव आहे स्वतः नाही पाटील यांची तब्येत ठीक नसताना देखील मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आपल्या अंतरवाली शहरात गाव आहे तिथे निघालेले आहे आणि थोड्या थोड्या ते पोहचतील आणि मतदान देखील करताना त्यांनी संघाला देखील आवाहन केले जे सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूला असतील मतदान करा असं देखील आवाहन